नमस्कार, मी श्यामल साबळे. जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जालन्यात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. हिंदू समाजाने काढलेल्या या मोर्चात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणला होता. बांगलादेशातील हिंदूवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जालन्यात आज जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या या मोर्चात हिंदू समाज बांधव हजारोच्या संख्येने सहभागी झाले. या जन आक्रोश मोर्चाने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले असून जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेलाय. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या देशात राहणाऱ्या हिंदू अल्पसंख्याक समुदायावर कट्टरपंथीयांकडून प्राणघातक हल्ले केले जात आहे. हिंदूंच्या धार्मिक स्थळांची तोडफोड केली जात असून महिला, मुली, लहान मुलांना लक्ष्य करून मारले जात आहे. या घृणास्पद घटनेचा आज जालन्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध नोंदविण्यासाठी भव्य जन आक्रोश मोर्चा निघालाय. बांगलादेशातील सनातन हिंदू बांधवांवरील क्रूर अत्याचाराच्या घटना पाहता जालन्यातील सकल सनातन हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. बांगलादेशातील हिंदू समुदायाचे रक्षण करण्यासाठी भारत सरकारने प्रयत्न करावेत अशी मागणी यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
बांगलादेशमध्ये जे जगामध्ये ज्या हिंदू, बौद्ध, शीख, जैन यांनी जो अहिंसेचा, शांतीचा मार्ग जगाला दाखवलेला आहे, असे आमचे धर्मबांधव बांगलादेशमध्ये राहतात. परंतु तिथे जिहादी मानसिकतेच्या लोकांनी आमच्या बहिणीवरती, आई मावल्यांवरती, भावावरती जे अत्याचार केलेले आहेत, आमचे धार्मिक स्थळं पाडलेले आहेत आणि आनंद अत्याचार तिथे सुरू आहेत. या संदर्भाने केंद्र सरकारने स्वतः आपली भूमिका विशद करावी, केंद्र सरकारने त्या ठिकाणी आपली भूमिका निभवावी. या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशामध्ये मोर्चे सुरू आहेत. तसेच या पद्धतीने जालना शहरामध्ये जे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शन झालेली भूमी आहे, या जालना शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी हिंदू, बौद्ध, शीख, जैन मोठ्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आणि निषेध मोर्चा या ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे. मागणी आहे, बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक आहेत, जे हिंदू, बौद्ध, शीख, जैन आहेत, यांना सुरक्षा देण्यात आली पाहिजे. कारण ह्या जगात मानसिकता, मानवतेचा जो कल्याणाचा जो मार्ग दाखवलेला आहे तो हिंदूने दाखवलेला आहे आणि त्यांच्यावर जर अन्याय होत असेल तर जगामध्ये मानवतेची संकल्पना ठेवणेच मुळामध्ये चुकीची राहणार आहे. म्हणून सरकारने भूमिका निभावी अशी आम्ही या ठिकाणी भूमिका निर्मा भूमिका मांडलेली आहे. आज चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही प्रधानमंत्र्यांना निवेदन पाठवलेलं आहे. मी धनसिंह सूर्यवंशी, सकल हिंदू समाजाचा समन्वयक आहे.
भारत माता की जय. आज जिलाधिकारी साहब को हमने समस्त सकल हिंदू समाज की ओर से हिंदू, जैन, सिख और हमारे बौद्ध भाइयों की तरफ से जिलाधिकारी को निवेदन दिया कि बांग्लादेश में जो हमारे अल्पसंख्यक हिंदू भाई है उन पर अत्याचार हो रहा है. हमारी माताओं बहनों की आबरू से खिलवाड़ होकर उन्हें जलील कर कर उन पर अत्याचार हो रहा है और इस अत्याचार को हमारी केंद्र सरकार जल्दी से जल्दी दखल देकर इस अत्याचार, हिंदुओं पर हो रहे अत्याचार को रोके तथा बांग्लादेश में रहने वाले हमारे सभी हिंदू भाइयों को और हमारे सभी धार्मिक स्थानों को सुरक्षा प्रदान करें, इस प्रकार का निवेदन. साथ ही साथ हमारे जालना शहर में, जालना शहर के साथ ही साथ सभी शहरों में, पूरे महाराष्ट्र में खुले में मांस बिक्री हो रही है, जो कि हमारे धर्म के खिलाफ है. हमारी धार्मिक भावनाओं को दुखाने का जो प्रयास ये मांस बिक्री कर कर किया जा रहा है, ये तत्काल बंद हो तथा उसी प्रकार से हमारे हिंदू समाज की बेटियों को, बहनों को बहला फुसला कर जो धर्म परिवर्तन एवं एक लैंगिक शोषण उनका किया जा रहा है, इस पर भी कठोर कानून बनकर, कानून बनाकर गवर्नमेंट इसका तुरंत नियंत्रण करे तथा विधर्मियों को कड़ी से कड़ी सजा देवे. आज इस प्रकार का निवेदन हमने सभी को जिलाधिकारी साहब को दिया.
जय श्री राम, हरे कृष्णा. बार बार हिंदुओं के ऊपर बांग्लादेश में अत्याचार हो रहा है. दो हज़ार इक्कीस में भी इस प्रकार की घटना हो गई थी और इस बार भी दो हज़ार चौबीस में इस प्रकार की घटना हो चुके हैं. तो इसमें बहुत सारे हिंदू के जो मंदिर हैं, हिंदू के जो महिलाएं हैं, लड़कियां हैं, उनको उठा के उसके ऊपर अत्याचार किया जा रहा है. हम निवेदन देते हैं भारत सरकार को कि उसके ऊपर बांग्लादेश में अच्छा से अच्छा कानून निकाल के हिंदुओं को किस प्रकार से रक्षा हो जाए उसके ऊपर कार्य करें। साथ ही साथ में हिंद, जितने भी हिंदुओं के जो मंदिर हैं उन हिंदुओं को संरक्षण, मंदिरों को और प्रार्थना स्थल है वहाँ पे उनको संरक्षण प्राप्त हो जाए। और इसी साथ में महिलाओं को बचाने के लिए अल्पसंख्यक के लिए एक अलग ऐसा कानून बनना चाहिए जिसके वजह से बहुसंख्य जो लोग हैं वहाँ के वो अल्पसंख्यकों को अत्याचार न करें। इस प्रकार से हम भारत सरकार को निवेदन देते हैं और वो जल्द से जल्द इसके ऊपर कार्य करें, ऐसे हम विनती करते हैं। हरे कृष्णा, जय श्री राम। हम इस्कॉन के अध्यक्ष यहाँ के रास गोविंद दास जी।
भाजपा नेते सतीश घाटगे यांनी घनसावंगी तालुक्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तब्बल तेहतीस हजार आठशे एक्कावन्न महिलांचे अर्ज मंजूर केलेत. तर महिलांनी आपल्या बँक खात्याशी आधार लिंक करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या विधानसभा मतदारसंघ क्षेत्राच्या समितीवर सतीश घाटगे यांची अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर या समितीची पहिली बैठक पंधरा ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयात पार पडली. सतीश घाटगे यांनी या बैठकीत तेहतीस हजार आठशे एक्कावन्न महिलांचे अर्ज मंजूर केले. महायुती सरकारने आर्थिक दुर्बल घटकांतील महिलांना आधार देण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचा लाभ शेवटच्या गरीब महिलांपर्यंत पोहोचविण्यासाठी शासनाने विधानसभा क्षेत्रनिहाय समिती तयार केली आहे. त्यानुसार घनसावंगी विधानसभेच्या समितीच्या अध्यक्षपदी समृद्धी कारखान्याचे चेअरमॅन तथा भाजप नेते सतीश घाटगे पाटील यांची शासनाने निवड केली आहे. स्वातंत्र्यदिनी तहसील कार्यालयात सतीश घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत घनसावंगी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातून पस्तीस हजार पाचशे त्र्याण्णव महिलांचे अर्ज आले होते. त्यापैकी तेहतीस हजार आठशे एक्कावन्न अर्जांना सतीश घाटगे यांनी तात्काळ मंजुरी दिली आहे. मंजुरी मिळालेल्या महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या आधार लिंक खात्यावर जमा होणार आहे. नव्याने अर्ज केलेल्या महिला लाभार्थींचे अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर गतीने अपलोड करून सर्व महिलांचे अर्ज मंजूर करण्याच्या सूचना तालुका प्रशासनास सतीश घाटगे यांनी दिल्या. एकही पात्र महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. या बैठकीत तहसीलदार योगिता खटावकर, गट विकास अधिकारी अमित कदम, मुख्याधिकारी डी यू भांबरे, समितीचे सदस्य रवींद्र तौर, तात्यासाहेब चिमणे, विनोद दाभेराव, शिवाजीराव कंटुले, रामेश्वर गरड, विष्णुपंत जाधव, किसान कोरडे, लक्ष्मण कंटुले, राजकुमार उगले, आत्माराम मोरे, अनुमंत अर्दड, महादेव चिमणे आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष रिंकल तायडे यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लाडकी बहीण योजना अंमलात आणल्याबद्दल एक हजार एकोणनव्वद महिलांनी राखी पाठवून आभार मानले आहेत. पाहुयात.
राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबविल्याबद्दल तब्बल एक हजार एकोणनव्वद महिलांनी राखी पाठवून आभार मानले. जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्ष रिंकल तायड यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व राख्या जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. यावेळी विधानसभा अध्यक्ष प्रताप शिंदे, तालुका अध्यक्ष संतोष ढेंगले यांच्यासह संगीता नागरगोजे यांची उपस्थिती होती. यावेळी बेचाळीस वार्ड अध्यक्ष यांचा पक्ष प्रवेश करून नियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज अ, सांगण्याचं तात्पर्य असं की अजितदादांना अजितदादांनी सगळ्यांना अ, दीड हजार रुपये अ, महिना असं जाहीर केलं होतं आणि कालपासून सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये दोन याचे जमा झालेले आहेत. आणि अण्णाला रिटर्न काहीतरी देण्यासाठी आम्ही रुपालीताईच्या संकल्पनेतून ही जी आहे आम्ही राखी पाठवण्याची एक संकल्पना केली होती. तर शहरातून फक्त शंभर अशा फक्त पाठवायच्या सांगितल्या होत्या, पण माझा आकडा म्हणजे आमचा आकडा पाचशेच्या पार गेलेला आहे आणि अ, याचा मला खूप आनंद होतोय आणि दादांचा खूप खूप धन्यवाद.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे शिर्डी येथे दिनांक एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय अधिवेशन भरविण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर जालन्यात आज महत्त्वाची बैठक पार पडली. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीने शिर्डी येथे दिनांक एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबर रोजी राज्य अधिवेशन होत आहे. या अधिवेशनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह दिग्गज नेते आणि पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ पत्रकारांची उपस्थिती राहणार आहे. या पार्श्वभूमीवर व्हॉइस ऑफ इंडियाचे marathwada अध्यक्ष विजय चोरडिया यांच्या अध्यक्षतेखाली आज जालन्यात पत्रकार संघटनेची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष अविनाश कव्हळे, marathwada उपाध्यक्ष राजेश भालेराव, ज्येष्ठ पत्रकार अंकुश देशमुख, लक्ष्मण राऊत, मकरंद जहागीरदार यांच्यासह पत्रकारांची उपस्थिती होती.
व्हॉइस ऑफ मीडियाचं दुसरं राज्यस्तरीय अधिवेशन शिर्डी येथे एकतीस आणि एक सप्टेंबर रोजी होणार आहे. पत्रकारांच्या ज्या विविध मागण्या आहेत, पत्रकारांच्या ज्या अडचणी आहेत, त्या अडचणी कुठेतरी सरकारपर्यंत पोहोचाव्यात आणि संघटितरित्या या मागण्या मार्गी लागाव्यात यासाठी हे अधिवेशन शिर्डी येथे ठेवण्यात आलेलं आहे. अधिवेशनाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. मागच्या अनेक दिवसापासून पत्रकारांचे अनेक समस्या ह्या प्रलंबित अवस्थेत आहेत आणि या स समस्या कुठेतरी सुटल्या पाहिजे यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया मागच्या अनेक दिवसापासून त्याने प्रयत्न करीत आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून पत्रकारिता क्षेत्राला एक नवी ऊर्जा मिळणार आहे. अधिवेशनामध्ये अनेक ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शन करणार आहेत. मला राज्यभरातील सर्व पत्रकारांना विनंती करायची आहे की या राज्य अधिवेशनासाठी जास्तीत जास्त पत्रकारांनी उपस्थित राहून या अधिवेशनाची मेजवानी घेऊन नवीन उत्साह घेऊन पत्रकारिता क्षेत्रात काम करावे असे आवाहन मी या यावेळी करू शकतो.
जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कामगार नेते जुनेद मिर्झा उपोषणाला बसलेत. त्यांच्या विविध मागण्या प्रलंबित आहेत. बांधकाम कामगार यांच्या प्रमुख मागण्यांसाठी संघर्ष सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू आहे. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे अशी घोषणा उपोषणकर्त्यांनी दिली आहे. याविषयी त्यांनी प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊन त्याचा काहीच फायदा झाला नसून प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करीत आहे, याकडे लक्ष देण्याची मागणी संघर्ष सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या उपोषणास युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल यांनी देखील भेट दिली.
आमची मागणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळा सद संदर्भ आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगारांना विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात, परंतु योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना नोंदणी व नूतनीकरण करावं लागते प्रत्येक वर्ष आणि नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी ग्रामसेवकाचा कामगारांना सही शिक्का लागतो. सध्या स्थितीमध्ये ग्रामसेवक युनियननी बहिष्कार टाकून कामगारांना योजनेपासून वंचित ठेवलेलं आहे. आमची एकच मागणी, जिल्हा परिषदचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी सी ओ मॅडम, तर त्यांनी तात्काळ लवकरात लवकर काही निर्णय घेऊन ग्रामसेवकांना आदेश देण्यात यावे आणि कामगार लोकांचे जे आहेत योजनेपासून जे वंचित राहत आहे त्यांना योजनेचा लाभ भेटला पाहिजे.
काय नाव आपलं?
माझं नाव जुनेद मिर्झा, संघर्ष सेना कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष.
कधीपासून उपोषणाला बसलाय?
आमचं उपोषण उद्या सकाळी दहा वाजेपासून सुरू आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे.
कोणत्या प्रकारचं उपोषण आहे?
आमचं साखळी उपोषण आहे. मी उद्यापासून अन्नच एक तिनका पण घेतलेलं नाही.
याबरोबर हे बातमीपत्र इथे संपलं. पाहत रहा MCN News. नमस्कार. एन आर जी ग्रुप इंडिया विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहे फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एनआरजी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता एनआरजी ग्रुप इंडिया, जोहा प्लाझा, तोतला पेट्रोल पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.